रामराम मंडळी, मी प्रवीण विठ्ठल तरडे. आमचे इंदापूरचे जवळचे मित्र राहुलजी गुंडेकर यांचं इंदापूरमध्येच राहुल सिनेप्लेक्स नावाने नवीन मल्टिप्लेक्स सुरू होते आणि ते सुद्धा माझ्या धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 या चित्रपटाच्या पासून. तर मला खूप आनंद होतोय, कारण राहुलजींच्या या सिनेमागृहाने माझ्या प्रत्येक चित्रपटावर प्रेम केलं. देऊळबंद असेल, मुळशी पॅटर्न असेल, मुळशी पॅटर्न तर खूपच चालवला राहुलजींनी तिकडं. सरसेनापती हंबीरराव पण खूप चालवला. धर्मवीरचा पहिला भाग सुपरहिट गेला. आता धर्मवीर भाग 2 हा सुपर डुपर हिट जाणारा सिनेमा आहे. मातीचा वास आहे त्या चित्रपटाला. तर मंडळींनो, राहुल सिनेप्लेक्सला माझ्या अगदी मनापासून शुभेच्छा, कारण या अशा थिएटरमुळे इंदापूरची ओळख जगभर जातीये. मनापासून शुभेच्छा.